नमस्कार मंडळी, नमस्कार. तुम्ही शेतकरी मंडळी सगळी सुखी समाधानी असाल असं मला वाटतंय बुवा. पण अशा वातावरणात हे जे मे महिन्यात सावट तयार झालं ना पावसाचं, हे जे पावसाचं सावट तयार झालंय आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं इतकं नुकसान होतंय, याच्यावर मा इतका आजचा हा व्हिडिओ इतका रोषपूर्ण आहे, इतका मला आज राग आलेला आहे, इतका क्रोध चढलेला आहे, त्याच्यामुळं आजचा व्हिडिओ हा राग राग बनवतो, राग राग. खरंच खरंच तुम्हाला जे काय आज हवामान अंदाज सांगतात ना, हवामान तज्ञ, सखोल अभ्यासक जे सांगतात, खरंच तुम्हाला वाटतं का ते खरं सांगतात? तुम्हाला वाटतंय ना खरं सांगतेत? मला बी वाटतंय खरं सांगतेत. मला काहून नाही वाटणार खरं सांगतेत? ते कोणते माझ्या दुश्मन आहेत? मला बी वाटतंय ते खरं सांगतेत. पण खरं सांगताना निदान फक्त कसं आहे, एका विषयाला एका मुद्द्याला धरून खरं सांगा ना. एका विषयाला एका मुद्द्याला धरून खरं सांगा. शेतकऱ्याला लुबाडायचं काम करू नका. फक्त एवढ्याबद्दल मा रोष आहे बा त्याच्यावर, एवढ्याबद्दल मा रोष आहे त्याच्यावर. शेतकऱ्याला भलडू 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 खाणं चाललंय, शेतकऱ्याला गुमराह करणं चाललंय, शेतकरी संभ्रमात पाडणं चालू आहे, संभ्रमात पाडणं चालू आहे. शेतकरी बिचारा भोळा बाबडा लगे घाबरून जातो. त्याच्या वावरामध्ये पिकलेलं आहे ना, लाखाचं नुकसान झालं तर तो सहन करण. काय म्हणणं आहे? लाखाचं होऊ द्या, त्याच्या इतकं मोठं हृदय या जगात कोणाजवळ नाही. जगात नाही, जगात जगात शेतकऱ्या इतकं मोठं हृदय जगात कोणाजवळच नाही. त्याची म्हण आहे ना की माई इतकं न बापा इतकं मोठं हृदय कोणाचं नाही. त्यातलीच ही गत आहे की शेतकऱ्या इतकं मोठं हृदय कोणाजवळ नाही, पण त्या शेतकऱ्याला गुमराह करणं चालू आहे, शेतकऱ्याला भरडणं चालू आहे. शेतकरी काय करतो बिचारा की बुवा कोण्या जरी अडचणीत अटकला ना तर लगे मोबाईलवर लगे पाहायला भिडतो की पाऊस येणार तर कधी येणार, पाऊस उघडणार आहे तर कधी उघडणार आहे. काय हो दुसरं काय शेतकऱ्याजवळ? शेतकऱ्याजवळ एकमेव एकमेव फक्त आपल्याला काय म्हणता येईल त्या गोष्टीला की बुवा ते पायासाठी का अंदाज घ्यायसाठी एकच तंत्र आहे का एकच उपाय आहे, तो म्हणजे फक्त मोबाईल. काय करणार आहे शेतकरी? लगेच मोबाईलवर सर्च करतात की पाऊस कधी पडणार आणि कधी उघडणार. आता त्याच्यात जर नुसतं तुम्ही हवामानाचा अंदाज नुसतं सर्च करा, गुगलला जा, यूट्यूबला जा, काय कुठं जायचं जा, फक्त तुम्ही सर्च करा. अशा कितीतरी लोकांचे व्हिडिओ येतात, कितीतरी लोकांचे व्हिडिओ, कितीतरी लोकांचे व्हिडिओ. आणि काय सांगतात, जर पाऊस पडेना ना आणि शेतकरी जर हवालदिल झाला, पाऊस जर नाही पडू राहिला आणि शेतकरी हवालदिल झाला, तर यायचे व्हिडिओ काय? आता थोड्या दिवसात बरसणार धो धो पाणी, एक व्हिडिओ. आता सर्व महाराष्ट्राला पाऊस काढणार झोडपून, दोन व्हिडिओ. आता होणार ढगफुटी, तारखा घ्या जाणून, या तारखेला होणार ढगफुटी, वड्यान आले एक, शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा. किती व्हिडिओ झाले? दोन चार व्हिडिओ झाले. जर शेतकऱ्याला पाणी जर पडत असेल ना, जर लय पाणी पडत असेल, तर शेतकरी तिकून बी त्याची ठोकल्या जाती, तिकून बी तो मोबाईल घेतला की लगेच अंदाज पाहायला भेटतो की बाबा कधी उघडतोय पाणी, हे संकट कधी टळतंय, माल भिजून राहिले. शेतकऱ्या बिचाऱ्याला नाही पाऊस पडला, तिकून बी त्याची ठोकल्या जाती, आणि पाऊस जर पडत असन तिकून बी त्याची ठोकल्या जाती. त्यानं काय करावं? कोणत्या देवाला कावटाळाव त्या शेतकऱ्यानं? कोणत्या देवाला कावटाळाव की देवा आता तूच आहे, तूच मग भलं कर? कोणत्या देवाला म्हणाव? या शेतकऱ्याचं भलं करायसाठी कोणताच देव आजपर्यंत तरी उपलब्ध नाही, कोणता धावून आला नाही. तुम्ही मला बोलायचं तर मला किती शिव्या द्या, मी ऐकून घेईन, पण तुम्ही सांगा, शेतकऱ्याचं भलं करायसाठी ह्यो देव धावून आलाय आणि यानं शेतकऱ्याचं भलं केलंय. आहे का तुमच्या ध्यानात? आहे का एखादा देव ध्यानात? मी छाती ठोकपणे सांगतो, कोणता देव नाही आणि कोणता माणूस बी नाही. आता जर पाऊस पडत असन, पाऊस जर पडत असन तर शेतकऱ्याचं काय म्हणणं असतंय की बा आता कधी उघडतो? यायचा लगेच व्हिडिओ येतो यूट्यूबला, आता दुपारनंतर पाऊस उघडणार. माणूस खुश होतोय, पाऊस उघडणार बा दुपारनंतर आता. लगेच दुसरा व्हिडिओ द्यायचा, दुसरा, या तारखापासून पावसाची उघडीप.
असे व्हिडिओ बरं का. आता उघडीप, आता पाऊस थांबणार, नंतर आता पाऊस आराम घेतोय, लय थकला तो पडू पडू, म्हणून यायचे व्हिडिओ की आता पाऊस आराम घेणार, असे व्हिडिओ आहे. काय सांगावं तुम्हाला, लगेच जर सखे झाला की त्याच्यातच दुसरा एक व्हिडिओ घुसतो, महाराष्ट्रावर संकट येतंय किंवा वाढतंय. अरे आत्ता सांगितलं ना पाऊस थांबणार आहे, आत्ताच आले न चार व्हिडिओ पावसाच्या बाबतीत किती थांबणार आहे, आराम घेणार आहे म्हणून. पण आता लगेच दुसरा एक मधात घालून द्यायचा की शेतकऱ्याच्या दिशेनं येतंय मोठं संकट, आता होणार ढगफुटी, शेतकऱ्यासाठी तातडीचा संदेश, या या जिल्ह्यांना लगे खूप काय म्हणसान ते तसा धोका, कोणते जिल्हे ते लगेच पहा. काय हो, काय चालू आहे हे? शेतकऱ्यांना तुमचं कोणते कोणते व्हिडिओ पाहायचे? दुपारनंतर पाऊस उघडणार आहे हा व्हिडिओ पाहायचा, जरसं खुश व्हायचं. लगेच दुसरा व्हिडिओ तुमचा की लगे होणार ढगफुटी. काय काय चालू काय आहे? कसं कसं हे जे havaman andaj सांगतेत ना, त्याला तर त्रिवार वंदन करावं, ते वंदनीयच आहेत. पण जरा आम्हाला बी निंदनीय, निंदा करणार नका हे करू बुवा. कसं आहे की शेतकरी माणूस, शेतकरी नुसता बोलायला राजा आहे, शेतकरी राजा, पण सगळ्या गोष्टीतून तो निंदनीय झालेला आहे, निंदनीय. कोणी पहा, शेतकऱ्याच्या बाबतीत त्याची निंदाच आहे. शेतकऱ्याला पिकवता येतंय पण टिकवता बी येत नाही आणि इकवता बी येत नाही. शेतकरी एवढा धनाढ्य असून ना दरिद्री दरिद्री झाला, दरिद्री बनलेला आहे हो शेतकरी. कोण कोण लुटून खात नाही त्याला? कोण कोण तुम्ही सांगा, कोण कोण लुटत नाही त्याला? अहो, शेतकऱ्याला लुटायसाठी आहे ना, उंदराय सगट सांगतो, उंदराय सगट. शेतकऱ्याला लुटायला उंदराय सगट आहे. काय नाही, कोण नाही लुटत शेतकऱ्याला? कसा राग येत नाही हो, तुम्ही सांगा, कसा राग येत नाही? तुम्ही एक सांगा बा आम्हाला, एकच व्हिडिओ द्या पक्केशीर, कोणी बी द्या. तुम्ही आमचे दुश्मन नाहीत आणि आम्ही तुमचे दुश्मन नाही. तुम्ही जर आमच्या शेतकऱ्यासाठी चांगलं सांगत असाल ना, तर आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतो बुवा.
आता आहे ना, ह्या मे महिन्यात जे बरसून राहिला ना पाऊस, इतके शेतकरी त्यानं काय म्हणतात, हवालदिल करून टाकले. लय शेतीचे बंदेच कामं थांबेले. काय म्हणणे, बंदेच कामं थांबेले. ना नागाट्या झाल्या, ना रोटर झाले, काही झालेलं नाही. शेतात अजून जसेचे तसेच ठिकाणावर आहे. तुम्ही आम्हाला सांगताना शेतकऱ्याला असं असं तसं तसं, भाऊ आम्ही तुमचं तसं तसंच ऐकतो, पण फक्त आमची शेतकऱ्याची हेळणा करू नका. काय झालेलं आहे ना, तुम्ही 10-10 व्हिडिओ टाकता आणि तुमचंच पोट भरता. तुम्हाला लाखानं व्ह्यू आहे, लाखानं व्ह्यू. शेतकऱ्याबद्दलचा एखादा व्हिडिओ येऊ द्या, कोणाचा बी असू त्या भल्या माणसाचा, त्याला आहे ना असे मुठभर मुठभर व्ह्यू राहतील आणि त्याला कोणीही पाहणार नाही. पण तुमचे ना, तुमचे तुम्ही पाऊस सांगता ना, मग तो खरा सांगता खोटा सांगता हे तुमच्या तुमच्याच फक्त जीवाला माहीत. पण त्याला आहे ना असे डोंगरा एवढाले व्ह्यू आहे, डोंगरा एवढाले व्ह्यू, इतके व्ह्यू आहेत त्याला. लोक तुम्हाला असे शेतकरी उचलून धरते हो, त्याचा गैरफायदा घेऊ नका. फक्त एकच व्हिडिओ टाका, चांगला टाका की बाब हे बा या या तारखेला पाऊस थांबणार म्हणजे थांबणार. नाही थांबला त्याला तुमचा इलाज नाही ना आमचा इलाज नाही. एक दिवस मागं पुढं होईन, तुम्ही काही देऊ नाही हे आम्हाला माहिती आहे. पण तुम्ही अंदाज, आमचा विश्वास आहे ना तुमच्यावर, तर तुम्ही एक अंदाजानुसार परफेक्ट. आता तुम्हाला लय अंदाज आले, तुम्हाला लय अंदाज आले, मग आता कसं थोडंफार 90% तर खरं सांगा, 10% चुकू द्या. पाऊस तुम्ही आज उघडा सांगितला तर तो आज नाही उघडणार, उद्या उघडन. नाही तर मग तो आज उघडणार, तो कालच उघडून जाईल राहील. त्याचं काय परफेक्ट सांगा ना. नुसतं लुटायचं काम करू नका, नुसते हजार हजार 500-500 व्हिडिओ टाकू नका, शेतकऱ्याला लुटू नका. हात जोडून विनंती आहे बरं का. तुम्ही जर राग आला ना तर बोला बरं का, डायरेक्ट बोला, कमेंट करा की बा भाऊ तुम्ही शेतकऱ्याच्या बाबतीत चुकीचं बोलू राहिले. मला चुकीचं बोलायची काही गरज नाही. मी जातीवंत शेतकरी आहे ना, मी शेतकरी आहे, मग काहून शेतकऱ्याच्या तोट्याचं काहून बोलीन? शेतकऱ्याच्या वतीनं मी तुम्हाला हा प्रश्न विचारलेला आहे की तुम्ही हे व्हिडिओ टाकू नका. टाकायचे ना थोडे टाका, जेणेकरून आम्ही पटकन पाहून तसे कामाला लागू. तुम्हाला सांगतो, लगेच जर आता एखादं काम आमचं खुडणी मळणी जर आली ना, तर तुमचे व्हिडिओ काय असते, आता शेतकऱ्यांनी आपली कामं आवरायला सुरुवात करा, या या दिवशी पाऊस उघडणार. माणूस काय करतंय, बया सांगतंय, बया रोजदारनी 500 रुपये रोज, बया रोजदारनी सांगायच्या 10 10 15 आणि जायचं खोडायला जायचं.
आणि खुडायला जायचं ना भाऊ, त्या दिवशी पुन्हा बदबद पाऊस. शेतकऱ्याचं काय परफेक्ट सांगा ना की बा आता उघडणार तर उघडणार आणि उघडणार नाही तर नाही उघडणार. सांगा, काही राग नाही त्याच्यात, काही रोष नाही. अहो तुम्ही सांगता आम्ही त्याचं काटेकोरपणे, काय म्हणतो आपण त्याला, काटेकोरपणे त्याची आम्ही अंमलबजावणी करायला पाहतो तुमच्या मानावर मान टाकून. फक्त प्रॉब्लेम असा होतोय की आम्ही तुमच्यावर विश्वास टाकतो पण तुम्ही शेतकऱ्यावर विश्वास टाकत नाही. शेतकऱ्यावर विश्वास मी तर म्हणतो बा नाही टाकत. थोडक्यात सांगा, चांगलं सांगा, ते गोड लागतं. थोड्या गोष्टीचा लय मोठा पचका करून सांगितला ना तर ते गोड लागत नाही. म्हणून तुम्ही जेवढे काही वातावरणाचा हवामान अंदाजाचा जो काही अंदाज देणार आहे ना, खरंच खरंच धन्य आहे तुम्ही. पण देताना फक्त आमचं नुकसान होईन असं देऊ नका. जर का आमचं नुकसान होईन असं दिला, काय सांगाव, शेतकरी तुमच्यावर खुश राहतीन का? राहतीन का खुश शेतकरी? आणि शेतकऱ्यांनी जर निर्णय केला तर मग ते नाही पाहणार तुमचा व्हिडिओ, बरोबर का नाही? आणि व्हिडिओ नाही पाहणार म्हणल्यानंतर तुम्ही बी थोडं शांत बसणार. पण शेतकरी आता तुम्हाला काय सांगावं, कधी कधी असा लगेच जीवाच्या आकांताने शेतकऱ्याला शेद्या वाटतात, शेतकऱ्याला शेद्या वाटतात की अरे बाबा हो सुधरा रे, अरे तुम्ही जिथं आहे तिथंच आहे अजून, आणि लोक चंद्रावर चाललेत तुमच्या भरोश्यावर, लोक चंद्रावर चाललेत आणि तुम्ही तुमच्या बुडा खालचा अजून हे आहे ना. ध्यानावर या. तुम्ही जोपर्यंत ध्यानावर येत नाही तोपर्यंत तुमचं पिकत नाही बरोबर, पिकलं तर इकत नाही बरोबर. हा, तुम्ही बदबद पिकवा, तिकडे दुसरे बसले घ्यायला. तुमचं खताचं पोतं पाहिलं का काय भावाचं आहे? बी भरण पाहिलं का काय भावाचं आहे? औषध पाणी पाहिलं का काय भावाचं आहे? काय भावाचं आहे औषध पाणी? कसं व्हायचं? म्हणून मी म्हणतो का आपण पहिले शेतकरी ध्यानावर या. जोपर्यंत आपण शेतकरी ध्यानावर येत नाही तोपर्यंत कोणतीच मंडळी ध्यानावर येत नाही, कोणतीच मंडळी ध्यानावर येत नाही. म्हणून हा राग राग टाकायचा प्रयत्न केला बरं का व्हिडिओ. जर मा राग जर बा काहीतरी थोड्याफार प्रमाणात खरा असेल तर सांगा भाऊ मला कमेंट करून. आणि जर मग खरा नसेल राग तर म्हणा भाऊ तुम्ही चुकीचं बोलले, काही गरज नाही तुम्हाला बोलायची, मी लगेच भाऊ लगेच बंद करीन व्हिडिओ. तुम्ही पा, आवडला तर फक्त, आता मी तुम्हाला नाही सांगत लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, काही नाही सांगत. तुम्हाला आवडला ना तेवढ्यातच मी धन्य मानतो. नमस्कार.